तर मित्रांनो, आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन. आज गणपती बाप्पा परत त्यांच्या घरी जाणार. ते दाखवतो मी तुम्हाला विसर्जन कसं काय आहे. बघत राहा ब्लॉग. लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण नारळ खवायला आलोय, दाखवतो तुम्हाला. हे असे नारळ खावत्यात बघा. तुम्ही पाहिलंय का कधी खावताना? तुमच्या गावात खावतात का? मी पण पहिल्यांदाच बघ दाखवतो तुम्हाला कसे खावत्यात. व्हिडिओ बघत राहा. विसर्जनाचं पण दाखवतो. नको मला, मला नाही आवडत नारळ. मित्रांनो, आता थोड्याच वेळात गणपती विसर्जन होणार आहे. दाखवतो तुम्हाला कसं काय आहे. हा आपला एडिटर आहे. तुमचं काय एडिट करायचं असेल तर सांगा. किती रुपये घेणार? किती रुपये? किती? तर मित्रांनो, आत्ता आपल्या घरातल्या तयारी चालली आहे विसर्जनाची. दाखवतो तुम्हाला. तुला काय बोलायचं आहे का ब्लॉगमध्ये?
हा, आज आपल्या अंडात आलती आहे.
काय बोलायचं आहे? बोल, वाकून बोल.
आज आपल्या अंडात आलती.
तुला बोलायचंय?
तू पण तू पण हे बघा, दिसतंय का तो तिथं?
तुम्ही म्हणत असताना मी वाकून का बोलतोय? आपल्याकडे नाही आहे स्टँड, म्हणून आपल्याला कॅमेरा ॲडजस्ट करून ठेवावा लागतो, तसं बोलावं लागतं. तुम्ही ब्लॉग बघतच असणार. हा आपला यश आहे. तुला काय बोलायचं आहे का?
काय नाही बोलायचं, सबस्क्राईब करा फक्त.
सबस्क्राईब करा. ऐका यांचं, तुम्हाला दाखवतो अख्खं. आता विसर्जनाला पण जाणार आहे, दाखवतो. हे बघा, हे. तुम्ही तर गणपतीची तयारी बघितलं. आलाय आपला मामा, हाच आरती करणार आहे. मंडळात पण आरती आहे आता, ती पण दाखवतो मी. व्हिडिओ टाकतोच, बघत राहा. आणि आपली आरती झाली आहे आता, दाखवतो तुम्हाला. कुठं काय होता?
आम्ही आरतीला करायला गेलो चाळीत.
मी पण इथं होतो. विकास दादा, तुला ब्लॉग मध्ये यायचं होतं. हा, माझ्या ब्लॉग मध्ये
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
बघा, दाखवत राहतो, बघत राहा. माझा मामा हे त्यांचे मित्र परिवार बघा सगळं. इकडे पण आहेत अजून सगळी, बघत राहा.
एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं वरदं च वरदं हस्तैर्।
हे असं सगळं मंदिर आहे, दाखवतो अजून विसर्जन करताना दाखवतो, बघत राहा. आलोय परत घरी मंडळातली आरती करून. आता इथलं दाखवतो. ही तनिषा दिदी आहे, हिला पण यायचंय ब्लॉग मध्ये.
माझा मित्र माझा मित्र माझा मित्र
हे काय बोलायचंय का ब्लॉग?
नाही.
माझा मित्र
लाईक करा, काय बोला, फॉलो, सबस्क्राईब.
लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, सॉरी, सबस्क्राईब करा.
आता या गणपतीचं विसर्जन करणार आहे आम्ही, दाखवतो तुम्हाला, बघत राहा.
माझा.
मोरया, मला धर. चाललोय आम्ही, बघत राहा. धरले. हे बघा, आम्ही चाललोय सगळे गणपती घेऊन. इकडं पण आहे.
आम्ही चाललोय गणपती. बोला की गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी मोरया मोरया. हे काय आम्ही सगळे चाललोय गाईस. अजून एक गणपती पुढे आहे, तो पण दाखवतो. मोरया लवकर या. हे मंडळाचे अध्यक्ष आहेत आमच्या. बघा जायला चाललोय आम्ही गणपती विसर्जन करायला. दाखवतो तुम्हाला गणपती आहे.
चल चल जोर जोर, अरे पटकन चला, काय एवढी हळू चाललाय?
हे मंडळाच्या गणपती यांच्याकडे, बाकीची पोरं माग आहेत. दाखवतो पुढे आल्यावर, बघत राहा. लाईक करा, कमेंट करा. चाललंय धरले धरले. आपला मंडळाचा गणपती आहे, दाखवतो तुम्हाला, बघत राहा. आता आलो विसर्जन करायला. ठेवलाय, आता आरती करणार आहे, दाखव.
आरती झाली आहे आता. मोरया मोरया. आता विसर्जन करणार आहे, दाखवतो तुम्हाला. हे दोन गणपती आहेत आपले, विसर्जन करणारे, बघत राहावा. मोरया. दाखवतो, बघत राहावा व्हिडिओ. व्हिडिओ बघत राहावा तुम्ही. आता नेऊ आपण विसर्जन करायला, बघत राहावा तुम्ही व्हिडिओ. हे पण आपल्या मंडळात आहे. बन हे पण एक आपल्या सगळ्या मंडळात. चल, चल, चल. मोरया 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 मोरया. लवकर या. मोरया मोरया. लवकर या. मोरया मोरया. लवकर या. चैन पडेना आम्हाला. मित्रांनो, आपण केलेत गणपती बाप्पांना विसर्जन. आता चाललोय घरी. घरी गेल्यावर पण दाखवतो तुम्हाला.
आपल्याला अजून एक मंडळ आहे.
कुठलं मंडळ?
येते अजून एक मंडळ इकडं.
अजून एक मंडळ आहे आपल्याला, दाखवतो तुम्हाला, बघत राहावा. आणि ह्या भाऊंनी त्याचा मोबाईल हरवलेला, तो सापडला नव्हता. असे तर असे तर आहे.
Thanks to पण्या.
आता माझे सबस्क्रायबर वाढवा. परत मंडळात दाखवतो तुम्हाला कसं काय विसर्जन वगैरे झालंय सगळं. तयारी चालली बघा, दाखवतो.